नमस्कार, आपण ऐकत आहात आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल आणि आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर मी गणेश तुकाराम शिंदे आज दिवाळीच्या अभंग स्नानाच्या दिवशी आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज नरक चतुर्दशी, दिवाळीचा खऱ्या अर्थानं पहिला दिवस. सर्वांनी पहाटे उठून अंगाला सुगंधी उटणे, मोती किंवा वेगळ्या इतर ब्रँडचा वेगळा साबण लावून आंघोळी त्यांना त्यांच्या पत्नी, बहीण, आई यांनी आंघोळ घातली असेल आणि त्यानंतर ओवाळणी पण झाली असेल. तर असं हे दिवाळीचं पर्व असतं. त्या दिवाळीच्या पर्वाला सुरुवात झाली. दिवाळीनिमित्त तसं पाहिलं तर शेतकऱ्याच्या ह्याच्यात अतिवृष्टी, पुराच्या फटक्यामुळं काळी दिवाळीच आहे असं म्हणावं लागेल. परंतु तरीही सर्व बाजूला सारत कशी का होईना ते दिवाळी आनंदानं साजरी करताना दिसतील. आणि महाराष्ट्र शासन नुसतं घोषणा करत आहे, पण त्या शेतकऱ्याच्या खात्यावर DBT मार्फत अनुदान किंवा नुकसान भरपाई मिळालेली नाही. तरीही नोकरदार वर्ग, मध्यमवर्गीय यांच्याकडं पैसा फिरत असल्यामुळं काल आणि परवा मुंबई, नवी मुंबई, ठाणे, डोंबिवली, पुणे, कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, नाशिक, नागपूर, अमरावती, नांदेड, छत्रपती संभाजीनगर आदी शहरात आणि लहान मोठ्या शहरात पण बाजारात एकच गर्दी उसळलेली दिसून येत होती. आणि आपल्याकडं श्रीशिल्लक असेल त्याप्रमाणे ग्राहक दिवाळीसाठी खरेदी करताना दिसून येत. ही दिवाळी आपले अण्णाचे दर्शक तसंच दखल प्रकाशनाच्या पुस्तकांचे वाचक, दखल प्रकाशनाच्या दखल दिवाळी अंकाचे वाचक, जाहिरातदार, हितचिंतक यांना सुखसमृद्धीची जावो ही शुभेच्छा.
दिवाळी ऑफर, 3 वर्षासाठी फिक्स डिपॉझिटसाठी 10% व्याजदर. ही संधी केवळ दिवाळी पाडव्यापर्यंत मर्यादित. जनहित पतसंस्थेत ठेव म्हणजे सुरक्षित ठेव. 21 वर्षापासून विश्वासपात्र असणारी एकमेव पतसंस्था. आपला पैसा आपल्याच गावात, इतरत्र कुठेही गुंतवणूक नाही. गावातला पैसा गावातच ठेवा आणि गावातल्या उद्योगधंद्याला वाढवा. ठेवीला विमा संरक्षण असणारी एकमेव पतसंस्था. 21 वर्षांपासून सतत ऑडिट वर्ग अ संस्थेचे मालतारण व्यवस्थेसाठी सोलार कोल्ड स्टोरेज व गोडवण बांधणीसाठी जागेची खरेदी झाली असून एक वर्षातच बांधकाम पूर्ण करून योजना कार्यान्वित करण्याचा संकल्प.
अतिवृष्टी आणि पुरामुळं शेतात उभा असलेला अनेक जणांचा ऊस आडवा पण झाला आहे, तर <clears throat> काहींच्या ऊसाचे बुड कुजू लागल्याचं दिसून येत आहे. त्यामुळं शेतकरी आपला ऊस लवकरात लवकर कारखान्यांना गाळपाला जावा ही त्याची इच्छा असणार हे नक्कीच. त्यातच केंद्र सरकारनं ऊसाची FRP जाहीर केलेली आहे, परंतु जे गुळपिटीचे कारखाने महाराष्ट्राच्या अनेक भागात आहेत, त्यात धाराशिव जिल्ह्यात तर त्यांची संख्या जास्त आहे. तर ह्या गुळपिटी कारखानदारांनी परवा धाराशिव जिल्ह्यातल्या गुळपिटी कारखानदारांनी एक बैठक घेऊन 2400 रुपये प्रति टन ऊस खरेदी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. मात्र या निर्णयाच्या विरोधात शेतकरी आणि शेतकऱ्यासंबंधी त्यांच्या प्रश्नावर आवाज उठविणाऱ्या अशा संघटनांनी याला विरोध केलेला आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे सर्वेसर्वा माजी खासदार राजू शेट्टी यांनीही जिल्ह्यात एक दोनदा भेट दिलेल्या आहे. तर त्यांच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे धाराशिव जिल्ह्याचे प्रमुख विष्णू काळे यांनी तर गावोगावी 2400 रुपयांनी ऊस देऊ नका असं हे करत शेतकऱ्यांचं प्रबोधन करण्याचं हे सुरू केलेलं आहे. तसं गुळपिटी कारखानदारांचं म्हणणं जे आहे ते म्हणजे देशात गुळपिठीचा जो दर आहे तो कमी झालेला आहे, गुळपिटीला उठाव नाही. आणि आमची जी मागणी आहे की आमचा ऊस इथेनॉल निर्मिती कारखाने यांना विक्री करू द्या, त्यालाही सरकारनं मान्यता दिली नाही. त्यामुळं आम्हाला सध्या जो दर परवडतो त्यात तो दर आहे 2400 रुपये प्रति टन, तोच आम्ही देण्याची घोषणा केलेली आहे. आता शेतकरी, स्वाभिमानी शेतकरी संघटना, इतर शेतकरी संघटना, शेतकरी आणि हे गुळपिटी उत्पादक कारखानदार यांच्यात समेट घडतो की नाही, सलोखा निर्माण होतो की नाही, याकडं आता लक्ष लागून राहिलेलं असेल. मात्र शेतकरी तुर्तास तरी ऊस जावा हीच त्याची भावना आहे, पण ऊसाला भावही चांगला मिळावा हे त्याला वाटत आहे.
इथं चौकडलं ह्या सगळ्या
ह्याला
काय
काहीतरी अडचणीत आमचा नाही कसं काय करतोय?
नाही.
बमच नाही ना मारलेला ह्याला. हे चांगला ठेवणार कशावर?
तुम्ही बघा काढून.
अहो, मी बघ ती झालं एक बी बम मारलेला नाही ह्याला.
काय तिथं वरच्याला सगळ्या बम मारले.
ह्याला ह्या दोन्हीला बम नाही मारलेला. आता मारसा.
ह्यावेळेस दिवाळीचा आनंद द्विगुणित करण्यासाठी 2025चा लखळ दिवाळी अंक आला आहे आणि दिवाळीचा आनंद साजरा करण्यासाठी तुम्हीही दिवाळी अंक वाचू शकता. धन्यवाद.
तुम्ही आणि तुमच्या घराला लागली असेल वाळवी तर चिंता कशाला, उचला मोबाईल आणि करा कॉल 9765613800 यावर आणि वाळवी, उंदीर, घूस, ढेकून, झुरळापासून मिळवा मुक्ती.
शेतात गुडघा चिखल आहे, चिखलात पण जे काही पीक सोयाबीनचं आणि उडदाचं वाहून जाण्यापासून वाचलं आहे ते काढण्याची लगबग गेल्या आठवडाभर धाराशिव जिल्ह्यात दिसून येत होती. धाराशिव जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांनी आपलं सोयाबीन काढलं असून काहींनी बुचाडं लावली आहेत तर काहींना मशीन उपलब्ध झाल्या, त्यांनी सोयाबीनचं रास पण केलेली आहे आणि आता ती सोयाबीन विकण्याची लगबग सुरू आहे. त्यामुळं अनेक कृषी उत्पन्न बाजार समितीत सोयाबीन विक्रीसाठी सोयाबीनची आवक मोठ्या प्रमाणात वाढली आहे. येरमाळा येथील जनहित परिवारानं जे सोयाबीन हमीभाव केंद्र सुरू केलं आहे त्या केंद्रावर पण काल मोठ्या प्रमाणावर सोयाबीनची आवक झालेली होती, अशी माहिती जनहित परिवाराचे सर्वेसर्वा प्राध्यापक संतोष तौर यांनी दिली आहे. त्यामुळे आता दर 4200 रुपये असा सोयाबीनचा दर बाजारपेठेत आहे आणि तोही दर अशा परिस्थितीत शेतकऱ्याला परवडण्यासारखा नाही, परंतु आलेलं जेवढं काही पदरात पीक पडलं आहे ते विक्री करून पुढची रब्बीच्या पेरणीची तयारी शेतकऱ्याला करायची असल्यामुळं सोयाबीन विक्रीचा ओघ वाढलेला आहे. आज आपण इथेच थांबूया. तुम्ही आपल्यांना हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.